नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव. पण पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि पंधरा जून नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. एक जून नंतर देशामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री वाढणार आणि वाढलेल्या विक्रीचा फायदा व्यापारी घेणार, कारण व्यापारी पाडणार भाव हा त्यांचा असणार सर्वात मोठा डाव. आणि यामुळे एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला सोयाबीनचा जो बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे, याच्यामध्ये दोनशे रुपयांची घसरण दिसणार आणि सोयाबीनचा बाजारभाव चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान दिसणार. पण पंधरा जून नंतर मात्र समीकरण बदलणार, कारण देशामध्ये सोयाबीनची विक्री या ठिकाणी कमी होणार, कमी होणारी विक्री वाढत जाणारी मागणी, यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचाही फायदा सोयाबीनच्या भावाला मिळणार. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा जून नंतर सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार. या वाढीमध्ये पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात दोनशे रुपयाची कमीत कमी तेजी येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा जून नंतर चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान स्थिरावणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला स्वतःचा फायदा करून घ्यायचा असेल तर नक्कीच पंधरा जून नंतर शंभर टक्के करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होणार आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.